नमस्कार मित्रांनो, आज आहे 14 जून 2024. मित्रांनो, दुपारी 2 नंतर राज्यातील जवळपास 20 ते 25 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, काल देखील राज्याच्या विविध भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी आज विदर्भापासून सुरुवात करू. तर आज विदर्भामध्ये दुपारी 2 नंतर या ठिकाणी आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया तसेच नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत त्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. वर्धा, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस काही भागामध्ये तर पाहायला मिळतोय. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारी 2 नंतर पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपण मराठवाड्याचा विचार करू. मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो दुपारी 2 नंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. नांदेड व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जिंतूर, हिंगोली, परभणी या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, माजलगाव, गेवराई, पाथरी, परळी, गंगाखेड तसेच अहमदपूर, लातूर, उदगीर, औसा या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारी 2 नंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, बार्शी, करमाळा, जामखेड या भागामध्ये देखील आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा ढगफुटी सदृश पाऊस काही भागात पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, कळंब, केज, चौसाळा, भूम, परांडा, वाशी, तुळजापूर, वैराग, धाराशिव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारी 2 ते 4 नंतर पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, जेजुरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारी 2 नंतर पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला जास्ती पाहायला मिळतोय. पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश देखील पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळत आहे. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. तर मुंबई, नाशिक या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा काही भागात पाऊस पाहायला मिळू शकतोय. तसेच मित्रांनो, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या सर्वच भागामध्ये भाग बदलत आपल्याला दुपारी 2 ते 4 नंतर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती हवामानाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.